नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला वेगळा पदार्थ दाखवणार आहे. पहा काय दाखवणार ते. आपल्याला छान पडवळ घ्यायची आहे आणि पडवळ ही वजन कमी करण्यासाठी, डायबिटीस लोकांसाठी, ब्लड प्रेशर असणाऱ्या लोकांसाठी अगदी महत्त्वपूर्ण पडवळ आहे. पडवळीच्या अशा वेली असतात, अशा लांब लांब अशा खाली अशा झालेल्या असतात त्या त्या काय अशाच वरती येत नाही वगैरे, अशा खाली लोंबलेल्या असतात. पण इतकी भन्नाट रेसिपी होते का तुम्ही ही ज्याला आवडत नसेल ही तीही रेसिपी खाऊ शकणार आहे. पडवळ म्हटलं का लो कंटाळा करतात लोकं करायचा वगैरे, पण अशा पद्धतीत तुम्ही पडवळ करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. पडवळ मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, पहा असे पाणी पण नाही त्यावरती अजून. आता आपल्याला त्याच्यामध्ये काय काढायचं पहा, अशी मी छान फोडी करून घेणार आहे. एवढ्या फोडी पुरेशा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळं असा गर असा काढून घ्यायचा आहे. हे सगळं असं सुरीने असं आतमध्ये घातलं तर स्टफिंग आपल्याला भरता येईल त्याच्यामध्ये. असं सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. काही काहींमध्ये तर बिया नसतात सुद्धा, फक्त असं फिरवायची सुरी आणि छान असं निघून जातात. असं मोकळं करून घ्यायचं. आता सगळे करून घेते आणि त्याच्यानंतर आपण रेसिपी पाहू. आणि बडीशेप आणि जिरं सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आपल्याला छान असं. म्हणजे आपल्याला काढून घ्यायचं. छान त्याच्यात शेंगदाणे घालून, एक वाटी शेंगदाणे. पप्पा प्लेटला घे. लसूण चार पाच सात सात आठ आलं ते सुद्धा असं छान आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. सर्व सर्व ते सुद्धा काढून घ्यायचं असं भाजल्यावर.
पडवळमधल्या ह्या बिया निघालेल्या आहेत पहा, त्या सुद्धा थोड्याशा भाजून घेणार आहे. आपला गर आहे, पडवळच्या बिया आहेत, सगळं भाजून घेतलंय, आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये मी आता हे बेसन पीठ आहे ते ओतून घेणार आहे आणि छान भाजून घेणार आहे. अगदी खरपूस भाजायचं आहे आपल्याला छान असं, म्हणजे त्याचा कच्चा पण निघून जाईल आणि त्या रेसिपीमध्ये छान खमंग लागेल. जसं पीठ भाजायला लागतं तसं तसं तेल सुटायला लागतं. पहा, छान तेल सुटलेलं आहे. आपलं पीठ आता भाजून झालेलं आहे. हे मी पडवळच्या बिया आहेत त्या सुद्धा त्याच्यात घालून घेणार आहे छान. परत एकदा परतून घ्यायचं छान परतले आता हे मी गॅस बंद करणार आहे. आता आपला हा शेंगदाण्याचा तुपाने करून घेतला आहे तो सुद्धा त्याच्यात थोडासा घालणार आहे. हे खोबरं, अद्रक, लसूण ते सुद्धा घालणार आहे. हे बडीशेप, धणे ते सुद्धा घालणार आहे. सगळं भाजलं थोडं आणि छान आपल्याला हलवून घ्यायचे. सगळं मिक्स करायचं आहे. बेसन पीठ वगैरे हे त्याच्यात मिक्स करायचं. सगळं काढून घ्यायचं त्याच्यामध्ये आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. मसाले घालणार आहोत, हळद घालणार आहोत. छानशी हळद घालते. हळद घातलेली आहे. हे आहे काश्मीरी लाल तिखट, हे आहे आपला घरगुती मसाला आणि मी हा घालणार आहे गरम मसाला घालणार आहे थोडा, आणि हा घालणार आहे कांदा लसूण मसाला. हे पहा, असं सगळं घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे मीठ चवीनुसार. हे पहा, मीठ घालून घेऊ आणि मैत्रिणी थोडंसं हिंगही घालून घेऊ आपण त्याच्यामध्ये. हिंगाचा स्वाद पचायला छानच लागतो. असं सगळं घातल्यानंतर आपल्याला छान ते सगळं परतून घ्यायचं आहे. पहा, एकजीव करायचं आहे मसाल्यांचं. आता हे सारण छान तयार झालेलं आहे, थंड करून घेऊ. आपला मसाला आता रेडी झालेला आहे, भाजून वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. त्याच्यात मी थोडीशी आमचूर पावडर घालणार आहे. आमचूर पावडर एवढी टेस्ट येते त्याच्यामध्ये, आपल्या जीभेवर रेंगाळणारी टेस्ट येणार आहे. आणि त्या आमचूर पावडर घातलेली आहे आपल्याला थोडीशी बॅलन्स करायला साखरही घालायची आहे. पहा, अगदी चवीवर जिभेवर चव रेंगाळणारी अशी रेसिपी होणार आहे. आणि तुम्ही ही स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा असं तोंडी लावायला खाऊ शकता किंवा असं तुम्ही कशाला कशाही बरोबर तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता. असं सगळं आता मिक्स करून घेते मी. हे पहा, छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला सगळं. आणि आपण याच्यामध्ये पडवळच्या बिया सुद्धा घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण कसलंच आपण टाकून दिलेलं नाही. पडवळचं बियाचा सुद्धा वापर केलेला आहे. बियामध्ये फायबर आणि खनिज भरपूर असतं, त्याचा सुद्धा वापर केलेला आहे डायबिटीससाठी म्हणा. आणि आता हे पडवळचे आपण हे तुकडे करून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे छान भरून घ्यायचे. पहा पॅटी बघा, दोन्ही बाजूला असे भरून घ्यायचे छानपैकी, असे असे सगळे आपण भरून घेऊ. पहा हे पहा, हा असा सगळा मसाला आपण भरून घ्यायचा आहे. एका बाजूने असं बोट ठेवायचं, दुसऱ्या बाजूने भरायचं आणि छान असं भरलं जातं, काहीही वेळ लागत नाही. पहा हे असं सगळं भरून घ्यायचं आहे आपल्याला. असे सगळं आता मी भरून घेते आणि त्याच्यामध्ये नंतर आपण पाहू. भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये हे ठेवले आहे आणि आपल्याला हे ठेवून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडंसं मी असते तेलच त्याच्यावर फिरवते आता. पहा छान असं बोटानेच फिरवणार आहे असं, असं थोडंसं पहा छान आपलं नाही फिरवलं तरी पण चालतं, पण थोडंसं आपलं तेल घातलं आपण काही पदार्थ असतो तो चिटकत नाही खाली. पहा असं सगळं आता गरम पाणी उकळी येऊन द्यायची आणि छान आपल्याला हे पहा आपण हे सगळं आता भरलेलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. पहा सुंदर रेसिपी होणार आहे आपली. पहा छान तुम्ही कधी केली आणि कमी तेलामध्ये होणार आहे, आपल्याला तेल जास्त फ्राय करायला लागणार नाही, अशी रेसिपी होणार आहे. पहा तुम्ही. आणि आपण असे अशा पदार्थ करतो भरलेले स्टफ केलेले, त्याला तेल खूप लागतं, पण ही अशी रेसिपी आहे अजिबात तेल सुद्धा लागणार नाही, अशी रेसिपी होणार आहे. पहा आणि आपले हे हे असं तरी ठेवून दिलं मध्ये मध्ये तरी चालणार आहे, कारण आपल्याकडे आता जास्त हे झालेलं नाही. पहा असं फक्त मध्ये आपण ठेवून देऊ छान असं. पहा हे पहा असं ठेवलं तरी चालेल आणि तसं ठेवलं तरी चालेल. असं सगळं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान आपल्याला पंधरा मिनिटं वाफवायचं आहे. हे पहा असं सगळं झालं ना आपल्याला पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. छान पंधरा मिनिटं वाफवल्याला इतकी टेस्ट येते त्याला, तुम्ही कधीही करून पहा, हा पदार्थ एक नंबरच होणार आहे. आता आपण उघडून पाहू. पहा छान शिजलेला आहे आणि आपण ही टूथपिक घालून पाहू आणि पहा छान अशी जाते, त्याचा अर्थ आपली शिजलेला आहे. पहा हे पहा अगदी सहज जाते त्याच्यामध्ये, तुम्हाला असं वाकडं करून दाखवते. हे पहा म्हणजे आपलं हे शिजलेलं आहे आणि आपले स्टफिंग पडवळ झालेलं आहे. आणि हे हे पहा हे पीठ सुद्धा छान, मसाला सुद्धा छान शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आहे, दोन मिनिटं थंड होऊन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर कृती करायची आहे. थोडंसं आपल्याला दोन चमचे टाकायचे, एवढे पहा किती छोटा चमचा आहे तो, दोन चमचे आपल्याला तेल टाकायचे, जास्त घालायचं नाही, आपल्याला फक्त फोडणी घ्यायची, त्याच्यामुळे आपल्याला दोन चमचे तेल घालायचं. आता आपण घालणार आहोत जिरं आणि मोहरी. तेल छान टाकून द्यायचे आपल्याला पहा, आणि जिरी मोहरी घालायची आहे. थोडं आपण कढीपत्ताही घालू, तो पण छान असा तोडून मोडून घालू, म्हणजे तोडून मोडून घातल्यानंतर त्याचा स्वाद छान येतो. पहा असा असा घालायचा आहे आणि थोडं घालायचं आपल्याला हे हळद घालायची जराशी, ती सुद्धा छान आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि हे आपले वाफवलेले सगळं घालून टाकायचं आहे आणि छान असं परतवायचं आहे.
सगळं असं फिरवून घ्यायचं त्याच्यात आणि आपल्याला परतून घ्यायचं. हे पहा, छान खरपूस असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली ही रेसिपी छान तयार होईल, घोळवलेली जाईल. सगळे उभे करून ठेवले ते. आता छान आपण खरपूस करून घेऊ आणि वाढून घेऊ. झालेली आहे. आता पलटी करून घेऊ. असं सगळीकडे आपण पलटी करायचं आहे. पहा, हा थांबूया. असं सगळीकडे ते घ्यायचं आहे करून आणि ते पहा छान घोळवलेले आहे ते. पहा, आपण असेही घोळू शकतो ते. असं घालायचं छान असा आणि असे ते छान असे करू शकतो. असं सगळं केल्यानंतर आपले हे छान तयार झालेले आहे. क्रिस्पी असे सगळीकडून तेल लागलेलं आहे आणि छान आपले हे घोळून सुद्धा झालेले आहे. आता वाढून घेऊ. पहा, तुम्हाला आवडत रंजना लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. एकदम भारी अप्रतिम रेसिपी. आपले स्टफ पडवळ तयार झालेले आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी. अगदी भारी तोंडाला चव देणारी अशी रेसिपी झालेली आहे, नक्की करून पहा.
We are about to sacrifice the bishop the black square weaknesses.
तुम्हाला कापून दाखवते मी किती एकदम stuff अशी झालेली आहे. पहा छान अशी.
In this Caro-Kann, we develop a fancy attack in which we are going to sacrifice minor pieces and checkmate the black king.
आहा,
This king is basically farming the low points and tasting bitter tears of opponents. We also have a video out on it, so you'll learn it.
किती सुंदर असं स्टफ झालेलं आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणी, एक नंबर अशी झालेली आहे.